घेणार माहिती नाही, त्याच्यामुळे सगळी प्रॅक्टिस तुम्ही करा. आता हे दुसरं कमळाचं डिझाईन दाखवते. तर हे आपण चार रेषा मारल्यात म्हणजे तीन आपले हे लाईन तयार होतील आणि इथे गोल आकार करायचा आहे आणि हे इथे वरती आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या रेषेवरून पहिल्या रेषेच्या इथं असं जॉईंट करून खाली यस आकार देऊन आपल्याला हे अशा पद्धतीने जॉईंट करायचं. आता इथे बघा काय करतो आपण, खालून न घेता जर वरतूनच रेष मारलो ना तर आपली ही जी रेष आहे ना बरोबर दोन्ही बाजूला राहणार नाही, म्हणून काय करायचं खालूनच आपल्याला ते वरच्या दिशेला जॉईंट करायचं म्हणजे ते व्यवस्थितपणे जॉईंट होईल. अशा पद्धतीने प्रत्येक बाजूला आपल्याला या बाजूला तीन आणि या बाजूला तीन आणि मध्ये एक असे सात रेषा म्हणजे सात पाकळ्या तयार झाल्या पाहिजे. जी शेवटची असणार ती खालच्या दिशेला छोटी असेल. आता वरती पान काढलं ना तर इथे आपल्याला गोल काढायचा आहे, म्हणजे तुम्ही पान पण काढू शकता किंवा गोल पण काढू शकता. आणि खाली असे इथे दांडी अशी आपल्याला करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने लंबाकृती गोल काढायचा.